नमस्कार, Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आणि तुम्हाला माहितीच आहे की मी आहे रंगनाथ हॉस्पिटलमध्ये, की जे Kolhapur मध्ये स्टँडपासून केवळ चारशे ते पाचशे मीटर अंतरावर आहे. गोकुळ I V F centre आणि रंगनाथ हॉस्पिटल हे एकत्रित असलेलं जे काही हॉस्पिटल आहे, तर त्या हॉस्पिटलला व्हिजिट करण्यासाठी आज मी इथं आलेली आहे. मागच्या एपिसोडमध्ये आपण डॉक्टरांशी बोललो तेव्हा पेशंट आल्यानंतर कशा पद्धतीनं त्यांना ट्रीट केलं जातं हे सगळं बघितलं. हॉस्पिटलचा एंट्रन्स आपण मागच्या भागामध्ये बघितलेलाच आहे, पण आज आता प्रत्यक्ष हॉस्पिटलचे जे प्रत्येक युनिट्स आहेत तर त्या युनिटच्या व्हिजिटला मी निघालेली आहे. माझ्यासमोर इथे एक रिकव्हरी रूम दिसतीये, तर मला असं वाटते की आपण डॉक्टरांना सोबत घेऊन तिथल्याच रिकव्हरी रूमपासूनच आपल्या एपिसोडची सुरुवात करूया. इथलं नेमकं काम कसं चालतं, म्हणजे ह्याचा काय इम्पॉर्टन्स काय आहे?
नाही, आता ही म्हणजे एच डी यू किंवा रिकव्हरी रूम असं आम्ही याला संबोधतो.
हम्म.
जेव्हा पेशंट आपल्याकडं वेदना सुरू होतात म्हणजे बाळंतपणाच्या, तर त्यावेळेस बाळाच्या हृदयाची स्पंदनं जी आहेत ही मॉनिटर करायला लागतात.
हम्म. अच्छा.
तरी मॉनिटरिंग करण्यासाठी आणि दुसरी गोष्ट म्हणजे this is first stage room, म्हणजे ऑब्झर्वेटरी रूम.
हम्म.
म्हणजे पहिल्यांदा तिची म्हणजे डिलिव्हरी रूममध्ये किंवा ऑपरेशन थिएटरमध्ये घेण्यापूर्वी, म्हणजे प्रत्यक्ष बाळंतपण होण्यापूर्वी, काय आपण बाळंतपण होण्यासाठी त्या रूममध्ये नेऊन ठेवत नाही, त्या फर्स्ट स्टेज रूममध्ये या पेशंटला ठेवलं जातं.
बरोबर.
मग त्याच्यावरती त्याचा प्रोग्रेस कसा आहे, बाळाचे ठोके कसे आहे, आईची कंडिशन कशी आहे, ते सगळे मॉनिटर्स तिथं लावलेले असतात. म्हणजे फिटल मॉनिटर असतो, म्हणून तर आईचे मॉनिटर्स असतात, म्हणजे ब्लड प्रेशर, त्याचं ऑक्सिजन, म्हणून त्याचं टेम्परेचर, हे सगळे मल्टीपॅरा हे मॉनिटर्स असतात.
हम्म.
ते मॉनिटर्स लावून त्यांचं ऑब्झर्व केलं जातं. आणि त्यानंतर गरजेनुसार डिलिव्हरी रूममध्ये किंवा ऑपरेशन थिएटरमध्ये, जर सीझर करायचं असेल तर ऑपरेशन थिएटरमध्ये, डिलिव्हरी करायचं असेल तर डिलिव्हरी रूममध्ये मग त्यांना घेऊन गेलं जातं.
डिलिव्हरी रूम.
आणि त्यानंतर जेव्हा डिलिव्हरी होते, कारण गोल्डन आवर जो आहे डिलिव्हरीच्या वेळेस, म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्यावेळेस डॉक्टर असतो, सगळं असतं, मुलीचे डॉक्टर असतात, सगळी निगराणी चालू असते.
हम्म, हम्म.
पण सगळ्यात महत्त्वाचा कालावधी जो आहे तो गोल्डन आवर म्हणजे ऑपरेशन नंतरचा पहिला तास, की त्या तासामध्ये जे काय मिसॅप होतात ते सगळे त्या काळामध्ये जास्ती होतात.
ओके.
त्यामुळे त्या काळ कालावधीमध्ये या पेशंटाचं संपूर्ण मॉनिटरिंग, म्हणजे त्याची पल्स किती आहे, त्याचं रेस्पिरेशन कसं आहे, त्याचं बी पी कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करण्यासाठी हे हे हा कक्ष आहे आता.
हम्म.
आणि ह्या कक्षामध्ये चोवीस तास म्हणजे नर्सेस, डॉक्टर्स हे इकडे म्हणजे हे उपस्थित असतात, कारण त्यां त्यांचं त्या मॉनिटरवरती लक्ष असायला लागतं आणि पेशंटचं युरिन आउटपुट किती झाला किंवा त्याला काही त्रास होतो का हे बघण्यासाठी ही म्हणजे फर्स्ट एज म्हणजे प्रिपरेटरी रूम पण आहे आणि रिकव्हरी रूम पण आहे, की ज्या वेळेस म्हणजे आपल्याला पेशंटचं मॉनिटरिंग जास्तीत जास्त करावं लागतं अशा हां गोल्डन आवरमधला आणि पूर्वीचा म्हणजे डि डिलिव्हरी पूर्वीचा दोन्ही गोल्डन आवरच ती.
उपस्थित असतात. बरोबर आहे. हम्म, हम्म. रिकव्हरी रूम पण आहे. तो गोल्डन आवर मधला हा एक रूम आहे असं म्हणायला हरकत. बरोबर. हा, बरोबर.
मग पण युजली ऑपरेशन झाल्यानंतर साधारणपणे बारा तास पेशंट इथंच असतो.
इथं ठेवलं जात
होय, म्हणजे तो एकदा पूर्ण सेटल झाला, चालायला लागला की मग त्याला ते त्याच्या रूममध्ये, वॉर्डमध्ये जे जे काय म्हणजे त्यांना जिथं त्यांनी हे घेतलं आहे म्हणजे आपलं म्हणजे घेतले म्हणजे सोय करून घेतले.
की मग दुसऱ्या मग त्यांच्या त्यांच्या रूममध्ये तिथं त्यांना शिफ्ट केलं जातं.
काही लोकांना वॉर्डमध्ये राहायचं असतं, काही लोकांना रूममध्ये राहायचं असतं, कोणाला डिलक्स रूममध्ये राहायचं असतं, कोणाला स्पेशल रूममध्ये राहायचं.
बरोबर.
ज्याचं जायचं तिथं ते नंतर त्यांना आम्ही पाठवतो. पण तोपर्यंत त्यांचं जे वास्तव्य असतं इथं असतं ते टोटल डॉक्टरांच्या आणि नर्सेसच्या, तज्ज्ञ नर्सेसच्या निगराणीखाली हे सगळं त्यांचं चालू असतं.
ग्रेट. Under observation. आता मी जे आहे तर ती सरांच्या केबिनला लागूनच असलेल्या सोनोग्राफीची एक छोटीशी रूम आहे, तर त्या रूममध्ये आहे. डॉक्टर, इथे एक मला मॉनिटर दिसतोय आणि बरंच काय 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 हे यंत्र, त्याच्यावर खूप सारे नॉब्स दिसत आहेत. तर काय नेमकं हे कसं ऑपरेट म्हणजे कसं वापरलं जातं?
आणि आता हे फार कॉमन मशीन आहे, याला म्हणजे सोनोग्राफी मशीन आपण म्हणू शकतो.
हम्म, हम्म. हम्म.
तर कुठलीही म्हणजे प्रेग्नन्सीची जी ट्रीटमेंट आहे हे सोनोग्राफी मशीनशिवाय करणं आजकाल फार अवघड झालेलं आहे.
हम्म.
कारण त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे की समजा आता अगदी म म्हणजे गर्भधारणा झाली आहे किंवा नाही, तर हे अगदी लवकरात लवकर तुम्हाला जर समजायचं असेल तर एक महिना आणि सात दिवसामध्ये तुम्हाला म्हणजे मासिक पाळीपासून एक महिना सात दिवसामध्ये तुम्हाला सोनोग्राफी केली की तुम्हाला आपण सारखं म्हणतो ना की म्हणजे जनन मार्गावाटे सोनोग्राफी, जनन मार्गावाटे सोनोग्राफी, तर हे जनन मार्गावाटे सोनोग्राफीचं ट्रान्सड्युसर आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि दुसरी जी सोनोग्राफी असती ही पोटाच्या वरून करायची सोनोग्राफी असते.
अच्छा.
तर पोटावरून करायची सोनोग्राफी जी आहे याला काही ज्या गोष्टी आहेत ना या नंतर कळतात, कारण त्या ह्याचे अल्ट्रासाऊंडचे जे काही वेव्ज आहेत या वेव्ज म्हणजे पोटाच्या चामडी, त्यानंतर फॅट, मग त्यानंतर मसल्स याच्यामधून उतरून नंतर त्या गर्भाशया पिशवीपर्यंत जातात.
हम्म, हम्म. हा, हा.
पण त्या ह्याचं ट्रान्सवजायनल किंवा जनन मार्गावाटेची सोनोग्राफी होती त्याची गोष्ट निराळी आहे, कारण ते अगदी गर्भाच्या पिशवीजवळ जातं आहे.
ते हम्म, हम्म.
ह्याचा ट्रान्सड्युसर जो आहे हा तिथं जातो, त्यामुळे त्याचे डिटेल्स लवकर कळतात.
बरोबर. हम्म. लवकर कळतात.
म्हणजे समजा आता गर्भधारणा झाली आहे तर अगदी म्हणजे एक महिना चार दिवसाचा गर्भसुद्धा तुम्हाला
ओके.
त्याच्यातनं पडून लगेचच कळू शकतो.
गर्भाशयाच्या पिशवीमध्ये रुजला आहे की नाही. आणि आपण बऱ्याच वेळेस ह्याला एक्टोपिक प्रेग्नन्सीमध्ये किंवा एक्टोपिक प्रेग्नन्सी नंतरच्या सोनोग्राफी लवकर करून घ्या घ्याव्यात म्हणून आपण सांगत होतो.
हो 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 हो
तर त्यामध्ये सुद्धा ह्या ट्रान्सवजायनल किंवा टी व्ही एस किंवा जनन मार्गावाटेच्या सोनोग्राफीमधून तुम्हाला ते अतिशय सूक्ष्म गर्भ जो आहे
पण मग हा गर्भ आपल्याला तिथं मॉनिटरवर दिसू शकतो?
तो गर्भ दिसतो ना, म्हणजे त्या गर्भाशयाच्या पिशवीमध्ये ती छोटीशी फिटल सॅक दिसते तुम्हाला.
हम्म हम्म हम्म.
फिटल सॅक गर्भाशयात आहे म्हणलं की आपलं जीव भांड्यात पडला, म्हणजे ज्यांना एक्टोपिक पूर्वी झालेली होती हा त्यांच्यासाठी.
<laughs> त्यांच्यासाठी हे खूप महत्वाचं.
किंवा मग बऱ्याच वेळेस काय असतं की जुळं असतं, तिळं असतं, ते सगळं तुम्हाला त्यावेळेस तिथे दिसतं.
हम्म.
म्हणजे आधी एक महिना सात दिवसानंतर टी व्ही एस सर्जरी.
ओके.
आणि मग म्हणजे हा आपण जसं माइलस्टोन्स म्हणतो तर सोनो एम्ब्रिओलॉजी म्हणजे जशी म्हणजे पहिल्यांदा फिटल सॅक दिसते, मग त्यानंतर तुम्हाला योक सॅक दिसते, नंतर मग त्याचे फिटल पोल दिसतो, मग ते हृदयाची स्पंदनं दिसतात, मग त्याचे लिंबर्ड्स येतात.
हं. हं. हो.
या सर्व गोष्टी ज्या बरोबर त्याचं चाललं आहे की नाही, म्हणजे त्या वाढ बरोबर होत आहे की नाही, हे बघण्यासाठी सोनोग्राफीचं मशीन हे स्त्रीरोग तज्ज्ञाकडं हे असावंच लागतं.
असतंच आणि असतं.
आणि Kolhapur मध्ये मी तुम्हाला सांगतो की Kolhapur मध्ये जवळजवळ सर्व स्त्रीरोग तज्ज्ञाच्या सेंटर्सना हे सोनोग्राफीचं मशीन आहे.
हे मशीन
आणि त्यामुळंच मध्ये एकदा मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्या सोनोग्राफी मशीन हे स्त्रीच्या जीवनाला वरदान आहे.
वरदान ठरलेलं आहे.
कारण ज्या काही कॉम्प्लिकेशन्स आहेत, म्हणजे समजा गर्भाशयात होणारा रक्तस्राव किंवा गर्भाशयात म्हणजे हो मृत्यू होणारा गर्भ, ह्या सगळ्या गोष्टी पूर्वी लवकर समजायच्या नाहीत.
खरंय. हं.
पण ह्या सोनोग्राफीच्या म्हणजे माध्यमातून ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या लवकरात लवकर समजून यायला लागलेल्या आहेत. आणि त्यातून होणारे जे काही कॉम्प्लिकेशन्स आहेत किंवा प्रॉब्लेम्स आहेत, हे प्रॉब्लेम्स होण्यापूर्वी निदान होत असल्यामुळं त्याचे उपचार लवकर करता येतात. त्यामुळं मॅटर्नल मॉर्टॅलिटी जी आहे, माता मृत्यूचं प्रमाण Kolhapur जिल्ह्यात, संपूर्ण Kolhapur जिल्ह्यात कमी असायचं कारण एकमेव वरदान म्हणजे सोनोग्राफीचं मशीन आहे.
हे कारण हे क्या बात आहे.
आणि त्या सोनोग्राफीच्या मशीनमध्ये मग आम्हाला समजा बेसिकली काय माहिती आहे का, तीन सोनोग्राफी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे सगळ्यात पहिली म्हणजे डेटिंग ऑफ प्रेग्नन्सी, म्हणजे आपण सोनोग्राफी पहिली केली दीड महिन्याची की तेव्हा तुम्हाला गर्भ आहे, गर्भाशयात आहे, किती आहेत हे सगळं कळून जातं.
बरोबर.
त्यानंतर येतं ते एन टी स्कॅन, म्हणजे बारा बारा आठवड्याचा जो आहे तो एन टी स्कॅन.
बरोबर.
तिसरा आहे ते ॲनॉमली स्कॅन, म्हणजे कुठलं व्यंगबिंग काय आहे काय हे बघण्याचं.
ॲनोमली.
आणि शेवटच्या नवव्या महिन्यातलं. पण त्याच्यामध्ये जी हे आहे काय म्हणजे जी जे स्क्रीनिंग करायला लागतं, म्हणजे ते वेळच्या वेळेस बरोबर गर्भ ग्रोथ होते का नाही, त्याची हालचाल बरोबर होते की नाही, त्याच्या भोवतीचं पाणी बरोबर आहे का नाही.
हं, हं.
एव्हरी टाईम तुम्ही पेशंटला सेंटरला पाठवून सोनोग्राफी करून ये म्हणून सांगणं हे प्रॅक्टिकल पण नाही आहे आणि परवडण्यासारखं पण नाही आहे, दोन्ही गोष्टी आहेत.
बरोबर. म्हणून त्या त्या सेंटरमध्ये म्हणजे ते असतं.
मग प्रत्येक सेंटर हे अशा पद्धतीनंच त्याचे उपचार करतं. फक्त हे दोन ते तीन सोनोग्राफी जे आहेत ह्या म्हणजे अल्ट्रासाऊंडच्या म्हणजे फिटल मेडिसिनचे जे सेंटर्स आहेत अशा सेंटरला आम्ही पाठवतो.
हम्म, हम्म.
आणि एरवी जे हे सगळं नॉर्मल चाललं आहे का नाही, ऑब्स्टेट्रिक्सचा अर्थच तो आहे टू स्टँड बाय, म्हणजे निसर्गामध्ये जी काही जडणघडण चाललेली आहे याचं स्टँड बाय म्हणजे एक ऑब्झर्वर, म्हणजे तज्ज्ञ ऑब्झर्वर म्हणून आम्ही काम करायचं आहे.
त्या इथं केल्या जातात. हम्म, हम्म. बरोबर.
आणि जिथे म्हणजे बिघाड व्हायला लागला आहे त्याच्यावर उपचार करायचं, हेच आमच्या ऑब्स्टेटिशियनचं ते व्याख्याच आहे ती. आणि ते आपण तंतोतंत पाळणे हे गरजेचं आहे. आणि परमेश्वराच्या कृपेनं मला ते काय जमलेलं आहे आणि असंच पुढं आता पुढची पिढी पण करेल.
<laughs> नक्कीच, नक्कीच.
ही सोनोग्राफीची मशीन आहे, व्हेरी एसेन्शियल. इवन इन्फर्टिलिटीमध्ये किंवा आता समजा आपलं गोकुळ I V F सेंटरमध्ये तर ते स्त्रीबीज निर्मिती होती की नाही, म्हणजे फॉलिकल्स व्यवस्थित ग्रो होतात की नाही, गर्भाशयाचं आतलं अस्तर हे सगळं सगळं याच्यावर होतं.
हम्म. हे सगळं पण इथं आपला सगळं ह्याच्यावर बघायला.
आणि त्या त्याप्रमाणे मग कोणत्या दिवशी त्याची स्त्रीबीजे आपण हे करायचे, ओम पिकअप करायचा.
हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट म्हणजे समजा ओम पिकअप केल्यानंतर जेव्हा गर्भ आपल्याजवळ तयार असतात, भ्रूण तयार असतात, ते प्रत्यारोपण किंवा एम्ब्रिओ ट्रान्सफर कधी करायचे, हे सर्व जे आहे मॉनिटरिंग, हे सगळे ह्या सोनोग्राफी ह्या सोनोग्राफीच्या मशीनमुळंच म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी नाही, प्रॅक्टिस खूप सुलभ झाली आणि लो लोकांचे जीवसुद्धा याच्यामुळं वाचलेत खूप.
हे सगळं ह्याच्यावर सहज शक्य झालेलं आहे. खरंय.
कारण हे सगळ्यात मोठं डायग्नोस्टिक टूल आहे. म्हणजे समजा आता कुठल्या पो पोटदुखी व्हायला लागली तर त्या त्यालासुद्धा म्हणजे मूतखडा आहे का काय, म्हणजे फक्त ते मोठ्या सेंटरमध्ये आम्ही करून घेतो, तो भाग निराळा.
हो.
पण ऑब्स्टेट्रिकमध्ये तर ज्या गोष्टी आहेत त्या आम्हाला करायलाच लागतात. मी एवढ्या चार सोनोग्राफी व्यतिरिक्त हे काम व्यवस्थितपणे हे करतं आणि त्याला उच्च प्रतीचं मशीन लागतं. त्याला आता जे जेव्हा तुम्हाला जसा काळ बदलला आहे तर सुरुवातीला छोटी मशीन होती, आता मोठी मशीन आली आहे, त्यामुळे तुमची क्लॅरिटी चांगली झाली आहे, तुम्हाला डायग्नोसिस चांगलं होतं आहे, त्यामुळे उपचारसुद्धा तुमचे चांगले करता येतात.
चांगलं झालं. हम्म.
हे चांगले उपचार करण्यासाठी हे सगळ्यात चांगलं टूल आहे.
क्या बात है. अ, डॉक्टर, आत्ता आपण इथं आलेलो आहोत ते तुमच्या हॉस्पिटलमध्ये असलेल्या ऑपरेशन ऑब्झर्वेटरीमध्ये आलेलो आहोत, की जिथून अ, मला दिसतंय की इथं उभारल्यानंतर आतली ऑपरेशन थिएटर दिसतंय आणि अ, इथं जर का एखादं ऑपरेशन सुरू असेल तर ते बघायची परमिशन तुम्ही देता.
होय, काय माहिती आहे का की बऱ्याच वेळेस रुग्णांना असं वाटत असतं, म्हणजे त्यांच्या रिलेटिव्हना असं वाटत असतं की माझं पेशंट आत गेलेलं आहे पण हे नेमकं काय चाललं आहे, आणि त्यामुळे ते बाहेर टेन्स असतात.
हम्म, हम्म.
पण त्यांच्यासमोर जेव्हा ऑपरेशन होतं, हे तसं बघायला तर म्हणजे थोडं ज्यांना शक्य आहे आम्ही त्यांना विचारतो की तुम्हाला ऑपरेशन ॲक्च्युली कसं चालतं हे बघायचं असतं का. पेशंट संपूर्ण कवर्ड असतो, त्याचा काय प्रश्न नसतं, कारण त्याला आम्हाला ड्रेपिंग करायचं लागतं. ड्रेपिंग करून पेशंटचं ऑपरेशन सुरू झालं की मग हे हे जे दोन्ही बाजूला दोन जे पडदे आहेत हे आम्ही उघडतो आणि ते पेशंट ऑब्झर्वेटरीमधनं पेशंट जे रिलेटिव्ह आहेत ते ऑपरेशन बघतात. त्यांना एकच सगळ्यात चांगलं वाटतं म्हणजे काय माहिती का, ऑपरेशन चांगलं चाललेलं आहे, आमच्या बॉडी लँग्वेजेस ते बघतात काय व्यवस्थित चाललं आहे, मग म्हणजे कुठे काय धावपळ चाललेली नाही आहे.
हम्म.
त्याचे मॉनिटर्ससुद्धा सुरू असतात, मग त्याचं सगळं हार्टचे तिथे ई सी जी दिसत असतो, सगळे ऑक्सिजन दिसत असतं, सगळ्यांना दिसत असतं. भुलेचे डॉक्टर दिसतात, ऑपरेशन करणारी माणसं दिसतात. म्हणजे ऑपरेशन करणारे आपलेच डॉक्टर आहेत का, का ते करतायत की नाही, का कुठल्या त्यांना म्हणजे शिकव शिकाऊ डॉक्टर करत आहेत, ह्या सगळ्या गोष्टी ज्या त्यांच्या डोक्यात ज्या शंका असतात की नाही, ह्या सगळ्या निरसन होण्यासाठी हे खरोखर हे.
हे त्यांच्या मनात कुठलीही शंका राहत नाही.
आणि दुसरी गोष्ट ट्रान्सपरन्सी, आपण जे करत आहोत हे पेशंटच्या रिलेटिव्सपर्यंत पोहोचणं हे फार गरजेचं असतं. आणि हे समजवण्यासाठी किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हे सगळ्यात मोठं साधन आहे असं माझं एक मत आहे.
वा, छान आहे. म्हणजे हा पण असं इथं उभारून बघणारे लोक आहेत खरंच?
हो, बहुतेक सर्व, हां, बहु खूप लोक बघतात.
बघतात, बघू शकतात का?
आणि बऱ्याच वेळेस काय असतं माहिती आहे का, ते येतात एक पाच मिनटं थांबतात, सगळं चाललंय बघतात, परत जातात.
जा.
मग परत समजा एक अर्धा पाऊण तास झाला की परत येतात, डोकावतात, बघतात आणि जातात. काही काही हौशी कलाकार जे आहेत ना ते मोबाईलवरती त्यांचं सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग करतात. आम्हाला काय, we don't have nothing to hide, जे काही ते ट्रान्सपरंट. इव्हन आता आमच्याकडे लॅप्रोस्कोपी ज्या सर्जरी होतात त्यांना आम्ही संपूर्ण ऑपरेशनचं जे काही हे आहे, रेकॉर्डिंग आहे, ते अनएडिटेड ए टू झेड त्यांना आम्ही देतो.
हो.
कारण काय माहिती आहे का की ते एक रेकॉर्ड आहे, मेडिकल रेकॉर्ड म्हणजे प्रत्यक्ष रेकॉर्ड आहे की त्या रेकॉर्ड रेकॉर्डिंगमध्ये त्या पोटामध्ये जे जे काही अवयव आहेत हे म्हणजे त्याचं म्हणजे हे आपण म्हणजे अवलोकन होतच.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
समजा उद्या एखादा समस्या उद्भवली तर त्यावेळेस त्यांना जर बघायचं असेल की बाबा हा अवयव कसा होता,
तर ते ऑलरेडी रेकॉर्डेड असत.
मग त्यासाठी म्हणजे तुम्हाला परत आत जाऊन बघायचं काय कारण नाही.
गरज.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे समजा म्हणजे हे कशासाठी म्हणजे ती काही वेळ आमच्याकडे आलेली नाही, पण समजा एखाद्या ऑपरेशनमुळं पेशंट लवकर रिकवर झाला नाही तर पेशंटची रिकव्हरी लवकर का झाली नाही हे बघण्यासाठी मग आम्ही परत ती रेकॉर्डिंग बघतो.
हम्म.
रेकॉर्डिंग बघितल्यानंतर की आपण कुठे म्हणजे चूक झालेली आहे का ह्याचं म्हणजे एक म्हणजे आम्ही बघतो म्हणजे आणि बघून त्याच्यावर मग ठरवतो की बाबा हे इथं काहीतरी करायला पाहिजे, तर त्याप्रमाणे आपण ट्रीटमेंट हां ते जे बदलू शकतोय ह्यासाठी त्याचं रेकॉर्डिंग असणं खूप गरजेचं आहे.
उपचार लगेच पद्धत. हा,
आणि ते पण ए टू झेड असणं गरजेचं आहे, कुठेही एडिटिंग न करता, म्हणजे थोडं करे रेकॉर्डिंग नंतर ठेवू नको, नाही, स्टार्ट टू एंड सगळं रेकॉर्डिंग पाहिजे.
सगळं रेकॉर्डिंग दे.
मग ते रेकॉर्डिंग ते आम्ही आमच्याजवळ पण असतं आणि पेशंटला पण देतो.
क्या बात. त्यांच्याकडं.
तर ही होती ऑपरेशन ऑब्झर्वेटरी की ज्यामधून पेशंटचे जे काही नातेवाईक आहेत तर हे प्रत्यक्ष इथून ऑपरेशन कसं चालतं हे बघू शकतात. आणि ही सोय डॉक्टर तुम्ही दिली आहे, मला असं वाटतंय की ही फार युनिक अशी सोय आहे.
नाही, युनिक आहे, पण कदाचित कोणाला म्हणजे आमच्या डॉक्टर लोकांना ते आवडेल का नाही मला माहीत नाही, परंतु हे मला वाटतं म्हणून मी केलं आहे, कारण आपल्याजवळ ट्रान्सपरन्सी असावी असं मला वाटतं.
<laughs> नाही, नक्कीच नक्कीच. आता जाऊया पुढच्या आपल्या युनिटकडे.
हे जे आहे हे I V एफचं ऑपरेशन थिएटर आहे. या ऑपरेशन थिएटरमध्ये भूल देऊन इथं म्हणजे ॲनास्थेशिया मशीन पण आहे, भूल देऊन मग त्याची जी हे आहेत स्त्रीबीजे जे आहेत ते ओम पिकअप हा केला जातो आणि ओम पिकअप करून मग आतल्या बाजूला जे आहे ते लॅबोरेटरी आहे की जिथे म्हणजे आता म्हणजे आपण जाऊ शकत नाही, तर त्या लॅबोरेटरीमध्ये इन्क्युबेटर्स आहेत, इक्सी मशीन आहे, मग तो इन्व्हर्टेड हे आहे, मायक्रोस्कोप आहे की ज्यातून सगळे म्हणजे अवलोकन केलं जातं, म्हणजे स्त्रीबीजांची क्वालिटी बघितली जाते. आणि त्याचबरोबर त्यातले एम टू जे आहेत म्हणजे गर्भ होण्यास जे सक्षम स्त्रीबीज आहेत त्याच्यामध्ये इक्सी म्हणजे स्पर्म इंजेक्शन केलं जातं. तर ते जे आहे ते सगळं ते लॅबोरेटरीमध्ये आतल्या बाजूला आहे आणि हे बाहेर आहे ते ऑपरेशन थिएटर आहे. आणि इथंच हे सुद्धा प्रत्यारोपण किंवा एम्ब्रियो ट्रान्सफरसुद्धा इथंच केलं जातं. आणि हा संपूर्ण भाग जो आहे हा निर्जंतुकीकरण केलेला असल्यामुळं आपण आता आत जाऊ शकत नाही, आपण फक्त याचं शूटिंग जे आहे ते बाहेरच करू शकतो.
डॉक्टर साहेब, ऑपरेशन थिएटरमध्ये आत्ता जे आहे मी बघतेय लांबून जे सगळं मला दिसतंय तर एक मोठं मशीन इथं दिसतंय, तर हे जे मशीन आहे हे कसलं मशीन आहे?
याला ॲनास्थेशियाचं वर्क स्टेशन म्हणतात, कारण जेव्हा पूर्ण भूल दिलेली असते पेशंटला तर त्यावेळेस त्या पेशंटचा श्वास स्वतः तर ते घेऊ शकतच नसतं.
हं.
मग ते हे मशीन जे आहे हे त्याला जोडलं जातं आणि ते कृत्रिम श्वासोश्वास म्हणजे म्हणजे ते घ्यायला सुरू करतं हे मशीन.
हं.
म्हणजे ॲटोमॅटिकली जे आपण एका मिनटाला म्हणजे साधारण सोळा वेळा श्वास घेतो सोडतो, वीस वेळा श्वास घेतो सोडतो, तसं याचं ते त्या रेटिंग लावलेलं असतं आणि त्या रेटिंगप्रमाणे ते कृत्रिम श्वासोश्वास हा रुग्णाचा भूल दिलेल्या पूर्ण बेशुद्ध असलेल्या रुग्णाचा हे करणारं हे मशीन आहे.
अच्छा. हं.
आणि याच्यामध्ये वेगवेगळे गॅसेससुद्धा असतात, म्हणजे नायट्रस ऑक्साईड आहे, ऑक्सिजन आहे आणि त्याचबरोबर वेगवेगळे ॲनास्थेटिक हे आहेत, म्हणजे आयसोफ्लोरेन, सिओफ्लोरेन असे वेगवेगळे जे काही ॲनास्थेटिक ड्रग्स आहेत हे त्या श्वासोश्वासाद्वारे त्या रुग्णापर्यंत पोहोचवले जातात की जेणेकरून त्या पेशंटला वेदना होत नाहीत आणि तो पूर्ण झोपलेला असतो आणि त्या कालावधीत ते ऑपरेशन पूर्ण केलं जातं.
हं. अच्छा.
आणि ऑपरेशन संपल्यानंतर पुन्हा त्याच्या त्याला म्हणजे रिकवर होण्यासाठी म्हणजे त्याला रिव्हर्सल दिलं जातं. म्हणजे रिव्हर्सल नावाचं जसं इंडक्शन म्हणजे ॲनास्थेशिया इंडक्शन करतात मग हे मशीनवर घेतलं जातं आणि मग नंतर जेव्हा ऑपरेशन संपतं तेव्हा हे मशीन बंद केलं जातं आणि पेशंटला रिव्हर्सल देऊन पेशंटचं स्वतःचं श्वासोश्वास आणि हालचाल ही एकदा सुरू झाली की मग हा पेशंट मगाशी आपण गेलो त्या रिकव्हरी रूममध्ये ट्रान्सफर केला जातो आणि मग तिथं तो ऑब्झर्वेशन खाली राहतो आणि एकदा तो रिकवर झाला की मग त्याच्या त्याच्या ज्या वॉर्डमध्ये किंवा रूममध्ये तो जातो.
हं. ओके. हं, हं. बेडवर. हां. नक्की.
आता हे जे आपलं तुम्हाला जे दिसतंय ना, हे आहे म्हणजे ऑलिम्पस कंपनीची या Kolhapur आतली सगळ्यात पहिली आलेली फोर के सिस्टीम आहे.
बरं.
तर हा ही कॅमेरा सिस्टीम आहे. तर कॅमेरा सिस्टीम म्हणजे कसं आहे की जो लॅप्रोस्कोप असतो तर लॅप्रोस्कोपाच्या एका टोकाला ह्या कॅमेऱ्याचं हेड लावलेलं असतं आणि स्कोप जो आहे तो त्याच्या उदरपोकळीत गेलेला असतो.
हं.
त्या उदरपोकळीमध्ये भरण्यासाठी गॅस त्याचं मशीन खाली आहे, मध्ये ते लाईटचं मशीन आहे, त्यानंतर वरती जो आहे तो कॅमेरा आहे आणि ते कॅमेऱ्याचं आपल्याला चित्र दिसण्यासाठी हे वेगवेगळे मॉनिटर्स आहेत.
ओ.
आणि ते मॉनिटर्स मला फक्त एकट्याला बघून पण चालत नाही की जो मला असिस्ट करणारा असिस्टंट डॉक्टर आहे किंवा असिस्टंट आहे त्यालासुद्धा ते दिसणं म्हणजे गरजेचं असतं आहे, कारण त्याशिवाय तो असिस्ट कसा करणार.
हं, हं. हं, हं. गरजेचं असतं.
मग असिस्ट करण्यासाठी म्हणून हे वेगवेगळे मॉनिटर्स आहेत. काही मॉनिटर्स पेशंटचे जे रिलेटिव्ह आहेत त्यांना दिसावं म्हणून ते मोठा मॉनिटर आहे तिकडं.
हं. हां, मी म्हणणारच होते की एवढा मोठा स्क्रीन दिसतोय तिथं तर तो.
तो मोठा स्क्रीन जो आहे तो रिलेटिव्ज लोकांनी म्हणजे तिथून ब ब बघताना त्यांना म्हणजे ते चित्र जे आहे ते व्यवस्थितपणे दिसावं ह्यासाठी तो लावलेला मॉनिटर आहे.
हां.
आणि बाकी जे मॉनिटर्स आहेत हे सगळे असिस्टंट आणि सर्जन ह्या दोघांनी बघण्यासाठी आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्याबरोबरसुद्धा ज्या गोष्टी लागतात ना त्यामध्ये हार्मोनिक स्काल्पेल आहे, मग त्यानंतर हिस्ट्रोमॅट आहे, म्हणजे खूप इक्विपमेंट लागतात.
हं, हं.
म्हणजे लॅप्रोस्कोपी हिस्ट्रोस्कोपी करायला म्हणजे जेवढं हॉस्पिटल बांधण्यासाठी खर्च येतो तेवढाच खर्च ह्या सगळ्या रूमसाठी येतो.
बरोबर. हां. एका रूमसाठी. त्यातल्या इक्विपमेंटसाठी.
आणि हां आणि कारण पेशंटचा जीव सगळा त्यात असतो ना.
बरोबर.
आज फोर के सिस्टीम घ्यायची म्हणली तरीसुद्धा सत्तर ऐंशी लाख रुपये त्याची किंमत आहे फक्त.
बापरे!
कारण कॅमेराची रेंज कशी आहे तुम्ही सांगतो, आपण सुद्धा एखादा कडी कोंडा दहा रुपयाचा सुद्धा असतो आणि दहा हजार रुपयासुद्धा असतो.
हं. बरोबर.
तसंच ही कॅमेरा सिस्टीम जी आहे ही अगदी म्हणजे पन्नास हजाराची सुद्धा आहे आणि एक कोटी रुपये दीड कोटी रुपयाची सुद्धा आहे.
हं.
तर ही आम्ही एक सत्तर ऐंशी लाख रुपयाची ही एक सिस्टीम आहे.
ओ. हं.
पण त्याच्याबरोबरच्या ज्या काही बाकीच्या सिस्टीम्स आहेत ह्या म्हणजे खरोखरच मी तुम्हाला सांगतो ना की हॉस्पिटलचा जेवढा खर्च येतो त्यापेक्षा सगळ्यात जास्ती खर्च हा ऑपरेशन थिएटरचा येतो.
हं. <chuckles>
आणि ते थिएटर जर काय चांगलं असेल तरच तुम्ही हे करू शकता.
नक्की. बरं, अजून एक मला विचारायचं आहे, हे समोर एक मला मशीन दिसतंय.
ते जे आहे ते बाळ जे आहे ना, बाळ जेव्हा म्हणजे जन्मतं तर जन्मल्यानंतर त्याला आता इथं जे वातावरण असतं, म्हणजे आम्ही ऑपरेशन करत असताना आमच्या शरीरावरती म्हणजे हे काय काय म्हणतात त्याला गाऊन्स वगैरे घातले असतात आणि आम्हाला उकडू नये आणि ह्या इथली हवासुद्धा शुद्ध राहावी म्हणून फिल्टरद्वारे ए सीमधून ह्याला संपूर्ण हवेचा पुरवठा असतो.
हां. हं. बरोबर.
पण बाळ जे जन्मतं ते जन्मल्यावर त्या आईच्या प- प- उदरपोकळीमध्ये त्याच्यावरती म्हणजे पाण्याचा एक थर असतो ना, म्हणजे ह्याच्या आम आमनोटिक फ्लुइडचा.
हम्म, हम्म. बरोबर.
तर ओल्या शरीरावरती जर गार हवा जर गेली तर ती ते बाळ हायपोथर्मियामध्ये जाऊ शकतं, म्हणजे टेम्परेचर एकदम त्याचं डाऊन होऊन त्याला त्रास होऊ शकतो.
बरोबर.
म्हणून ते बाळ जन्मल्याबरोबर मग आम्ही त्या वॉर्मरमध्ये देत होतो. ते बाळाचा निओनेटल वॉर्मर आहे आणि हे वॉर्मरच जेव्हा निओनेटल I C यूमध्ये असतं तिथंसुद्धा तेच वॉर्मर असतं.
ओ. हम्म. हेच वाचतं.
पण फक्त आम्हाला आमच्यासाठी जोपर्यंत ते बाळ पूर्ण स्वच्छ करून गुंडाळून म्हणजे त्याला प्रोटेक्शन देऊन बाहेर जात नाही तोपर्यंत त्या वॉर्मरमध्ये ठेवण्यासाठी ते मशीन आहे.
हम्म. ऊब व्यवस्थित त्याला मिळेल. क्या बात आहे. अशा तऱ्हेनं आत्तापर्यंत आपण रंगनाथ हॉस्पिटलची प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे. आज आता इथंच थांबूया. नमस्कार.